नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law M H C E T दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण हा टॉपिक बघतोय. तर सामान्य ज्ञानामधील आपण वन लायनर प्रश्नोत्तरे बघणार आहोत. तर काही महत्त्वाचे एम सी क्यू आपण या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार मित्रांनो, मी advocate Nitin Galve. Law M H C E T दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण सामान्य ज्ञान यामधील इतिहास सब्जेक्टमधील आधुनिक भारताचा इतिहास यामधील वन लायनर प्रश्नोत्तरे बघतोय. ठीक आहे, तर ठराविक महत्त्वाचे अशा पद्धतीचे काही आधुनिक भारताचे इतिहासातले क्वेश्चन आपण बघूया. पहिल्यांदा काही सणावळीचे क्वेश्चन बघूया. ठीक आहे, तर आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास माहीत असण्यासाठी सणावळी कुठल्या घटना कुठल्या कालावधीमध्ये घडल्या तर याचीसुद्धा प्रचिती असणं, माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली? तर अठराशे पंच्याऐंशीला झाली राष्ट्रीय काँग्रेस. ठीक आहे, बंगालची फाळणी कधी झाली? एकोणीसशे पाचला. कुणी केली? Lord Curzon. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणी केली? ॲलन ह्यूम यांनी केलेले आहे. गांधीजी दक्षिण आफ्रिकेतून भारतात कधी परतले? एकोणीसशे पंधरा. ठीक आहे, त्यानंतर बघा, चंपारण्य सत्याग्रह कधी झाला? तर गांधीजींच्या नेतृत्वाखाली हा चंपारण्य सत्याग्रह झालेला. ठीक आहे, एकोणीसशे सतरा साली झालेला आहे. ठीक आहे, जालियनवाला बाग हत्याकांड कधी झाले? एकोणीसशे एकोणीस. ठीक आहे, पंजाबमधील एक ठिकाण आहे जालियनवाला बाग, या ठिकाणी जनरल डायर या ब्रिटिश अधिकाऱ्याने जमावावर अंधाधुंद फेऱ्या केल्या, गोळीबार केला, जवळपास सहा सोळाशे राऊंड फायर केले. यामध्ये कित्येक वृद्ध, लहान मुले, स्त्रिया, पुरुष हे जखमी झाले, डेथ झाले. ठीक आहे, तर ही जी घटना आहे तर कोणत्या साली झाली? एकोणीसशे एकोणीस साली झालेली आहे. त्यानंतरचा क्वेश्चन बघा, असहकार आंदोलन कधी सुरू झाले? तर एकोणीसशे वीसला. एकोणीसशे वीसला असहकार म्हणजे काय? इंग्रज सरकारला काय सहकार करायचंच नाही, सहकार्य करायचं नाही, या अनुषंगाने असहकार आंदोलन सुरू झाले. चौरी चौरा घटना कधी घडली? तर बघा, असहकार आंदोलन सगळीकडे शांततेत चालू होतं. तर चौरी चौरा या ठिकाणी शांततापूर्ण वातावरणात एक आंदोलन चाललेलं, एक मिरवणूक चाललेली, या मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. मग जो जमाव चाललेला आणि मिरवणूक चाललेली तर तो जमाव संतप्त झाला पोलिसांनी गोळीबार केल्यामुळं आणि ती पोलीस चौकी पेटवून दिली.
त्यामध्ये कित्येक पोलीस डेथ झाले. मग गांधीजींनी काय केलं, ते असहकार आंदोलन हे स्थगित केलं. ठीक आहे, अशा पद्धतीची ती सिक्वेन्स आहे ह्या असहकार चळवळ, चौरीचौरा घटना. ठीक आहे. सायमन कमिशन भारतात कधी आले? एकोणीसशे अठ्ठावीसला आले. सायमन कमिशनचा विरोध करताना लाला लजपतराय यांच्यावर लाठी हल्ला झाला आणि त्यात लाला लजपतराय यांचा मृत्यू झालेला बघा. ठीक आहे. दांडी यात्रा कधी सुरू झाली? दांडी यात्रा महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झाली आणि ती एकोणीसशे तीसला सुरू झाली. गोलमेज परिषदा, तीन गोलमेज परिषद आहेत, एकोणीसशे तीस, एकतीस, बत्तीस. ठीक आहे. त्यानंतर बघा पुणे करार. पुणे करार कधी झाला आहे? एकोणीसशे बत्तीसला. कुणाकुणामध्ये झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजी यांच्यामध्ये झाला. ठीक आहे. भारत छोडो आंदोलन कधी सुरू झाले? भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीसला सुरू झाले गांधीजींच्या नेतृत्वाखाली. भारताला स्वातंत्र्य, आता हा अगदी सोपा प्रश्न आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या अगोदर भारतीय स्वातंत्र्याचा कायदा झाला. ठीक आहे, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. ठीक आहे. भारताचे पहिले पंतप्रधान, पहिले राष्ट्रपती आलं तर हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पहिले उपराष्ट्रपती ज्यांची जयंती आपण शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. ठीक आहे, पाच सप्टेंबरला त्यांचा जो जन्मदिवस आहे शिक्षक दिन साजरा करतो, तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे पहिले उपराष्ट्रपती होते. त्यानंतर राजेंद्र प्रसादानंतर ते राष्ट्रपती झाले. लॉ सी ई टी पंचवीस सव्वीससाठी आपली बॅच चालू आहे बघा. ज्यांना कुणाला क्लास लावायचा आहे तर ते क्लास जॉईन करू शकतात. तर त्यांना इथून पुढं हा जो सिलेबस आहे तो आपण संपवणार आहे. त्याचबरोबर रेकॉर्डेड लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातील, मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील, चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, जे कोणी इंटरेस्टेड आहेत तर त्यांनी खालील नंबरवर संपर्क साधू शकता. बॅचवर जादा डिस्काउंट ठेवलेला आहे. ठीक आहे, तर ज्यांना जॉईन करायचं ते जॉईन करू शकतात. त्यानंतर बघा, भारताचं संविधान लागू कधी झालं? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला लागू झालं. आणि मान्य कधी, स्वीकारली कधी घटना? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. ज्या दिवशी स्वीकारली सव्वीस नोव्हेंबरला, त्या दिवशी संविधान दिन साजरा केला जातो. ज्या दिवशी लागू झाले, इम्प्लिमेंट झालं, त्या दिवशी प्रजासत्ताक दिन किंवा गणतंत्र दिन साजरा केला जातो. पहिलं महायुद्ध एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरामध्ये झालं. दुसरं महायुद्ध दुसरं महायुद्ध कधी झालं तर एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस.
भारतातील पहिली रेल्वे कधी सुरू झाली? तर पहिली रेल्वे म्हणा किंवा तारसेवा त्या कालावधीत सुरू झालेली किंवा पोस्टल सेवा, ह्या सर्व बाबी अठराशे त्रेपन्नला लॉर्ड डलहौसीच्या कालावधीमध्ये चालू झाल्या. त्याचबरोबर जी भारताची पहिली कापड गिरण आहे तर ती नानाभाई कावसजी यांनी अठराशे त्रेपन्नला सुरू केलेली. हे सर्व लॉर्ड डलहौसी, ठीक आहे, तर याच्या कार्यकालात ते झालेलं आहे. ठीक आहे. भारतातील पहिले वृत्तपत्र कोणते? बंगाल गॅझेट. ठीक आहे, बंगाल गॅझेट हे पहिले वृत्तपत्र आहे. जेम्स ऑगस्ट हिक्स हिक्की म्हणून यांनी हा जो होता तर त्याने ते चालू केलेलं बंगाल गॅझेट. त्यानंतर बघा, भारतातील पहिले दूरदर्शन केंद्र कोठे सुरू झाले? दिल्ली येथे सुरू झाले. पहिले दूरदर्शन केंद्र दिल्ली येथे सुरू झाले. भारतातील पहिला अणुचाचणी प्रयोग कोठे झाला? पोखरण. पोखरण येथे अणुचाचणी प्रयोग झाला. भारताचे पहिले अंतराळवीर कोण होते? राकेश शर्मा हे भारताचे पहिले अंतराळवीर होते. त्यानंतर बघा, भारताचे पहिले उपग्रह कोणते? आर्यभट्ट. ठीक आहे. भारताचे पहिले नोबेल पारितोषिक विजेते कोण होते? रवींद्रनाथ टागोर. ठीक आहे, यांनीच जनगणमन लिहिलेलं आहे बघा. ठीक आहे. भारतातील सर्वात उंच धरण कोणते? टिहरी धरण हे उंच धरण आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? गंगा. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात उंच पर्वत कोणता? कांचनगंगा. ठीक आहे. भारतातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? थरचे वाळवंट. भारतातील सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? हेमिस राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात मोठे रेल्वे स्टेशन कोणते? हावडा जंक्शन. भारतातील सर्वात मोठे विमानतळ कोणते? राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ, हैदराबाद. ठीक आहे. भारतातील सर्वात मोठे बंदर कोणते? मुंबई बंदर. भारतातील पहिले पहिली महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या कोण होत्या? आशापूर्णा देवी. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिले महिला भारतरत्न पुरस्कार विजेत्या कोण होत्या? तर इंदिरा गांधींना पहिला भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे.
भारतातील सर्वात उंच दरवाजा कोणता? बुलंद दरवाजा. भारतातील सर्वात उंच मिनार कोणता? कुतुब मिनार. भारतातील सर्वात मोठे गुफा मंदिर कोणते? कैलास मंदिर. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील सर्वात मोठे घुमट कोणते? गोल घुमट. भारतातील सर्वात मोठे संग्रहालय कोणते? भारतीय संग्रहालय, कोलकाता. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारतातील पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? प्रतिभाताई पाटील या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या. पहिल्या महिला पंतप्रधान कोण होत्या? इंदिरा गांधी. ठीक आहे. भारतातील पहिले महिला राज्यपाल कोण होत्या? सरोजिनी नायडू. कोण होत्या? सरोजिनी नायडू. भारतातील पहिले महिला मुख्यमंत्री कोण होत्या? सुचेता कृपलानी. ठीक आहे. भारतातील पहिली महिला न्यायाधीश कोण होत्या? पहिल्या महिला न्यायाधीश फातिमा बीवी. तर हा प्रश्न विचारलेला, फातिमा बीवी. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण होत्या? कल्पना चावला. भारतातील पहिले महिला नोबेल पारितोषिक विजेत्या कोण होत्या? Mother Teresa. भारतातील पहिले महिला ऑलिम्पिक पदक विजेत्या कोण होत्या? पहिले ऑलिम्पिक विजेत्या महिला कर्णम मल्लेश्वरी. भारतातील पहिले महिला विद्यापीठ पुरस्कार विजेत्या कोण होत्या? सॉरी, महिला ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या. ज्ञानपीठ कोणाला मिळालं आहे? तर आशापूर्णा देवी. भारतातील पहिले महिला भारतरत्न पुरस्कार विजेत्या कोण होत्या? इंदिरा गांधी. तर बघा, आपली लॉ सी ई टीची ही दोन पुस्तकं आहेत, लॉ प्रवेश परीक्षा मार्गदर्शक आणि लॉ प्रवेश परीक्षा सराव प्रश्नसंच. ही जर पुस्तकं तुम्हाला पाहिजे असतील तर घरपोच डिस्काउंटमध्ये मिळून जातील. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लॉ सी ई टीबद्दल काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.